आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane major, Berger paint, Kothari heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. एकदा नक्की अवश्य भेट द्या. Berger's paint, Shrigonda. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत एकता मित्र मंडळाकडून महिलांसाठी राहुल भालेराव यांचा पैठणी होम मिनिस्टरचा कार्यक्रम. या सुरक्षासह विविध उपक्रमात महिलांचा उत्स्फूर्त सहभाग. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा शहरास ऐतिहासिक व पौराणिक वारसा लाभलेला आहे. वर्षभर विविध कार्यक्रमाची रेलचेल शहरामध्ये आपणास पाहावयास मिळत असते. सध्या सुरू असलेल्या गणेशोत्सवामध्ये संपूर्ण श्रीगोंदा शहर भक्तिमय झालेलं दिसत आहे. विविध मंडळापेक्षा बनकर मळ्यातील एकता तरुण मंडळानं एकोणपन्नास वर्ष पूर्ण करत लहान मुले व महिलांसाठी आठही दिवस विविध उपक्रमांचे आयोजन केले होते. लिंबू चमचा, संगीत खुर्ची, भजन आदींसह मोदकांची पाककलेचं आयोजन त्यांनी केलं होतं. यामध्ये अनेक महिलांनी आपला सहभाग नोंदवला. या स्पर्धेमध्ये सौ पूनम जवक, डॉक्टर शुभांगी दरेकर व सौ गौरी भोस यांनी परीक्षक म्हणून आपली जबाबदारी पार पाडली. या स्पर्धेचे प्रायोजक होते Sainath gas agency. Zee T V हास्य सम्राट फेम राहुल भालेराव यांचा पैठणी होम मिनिस्टर या प्रसिद्ध कार्यक्रमाचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. या प्रसंगी लहान थोरांसह मोठी उपस्थिती होती. विविध खेळातून विजयी होत सेमी फायनल व नंतर फायनल राऊंड पर्यंत पोहोचण्यास अनेक गमतीदार खेळ घेण्यात आले. विजयी झालेल्या प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांकाच्या विजेत्या महिलांना सुंदर बक्षीस देऊन गौरविण्यात आले. तृतीय क्रमांकास चांदीचा करंडा, द्वितीय क्रमांकास सोन्याची नथ, तर प्रथम क्रमांकास पैठणी देण्यात आली. या पैठणी होम मिनिस्टरच्या खेळामध्ये तृतीय क्रमांक पटकावणाऱ्या ठरल्या वैशाली शितोळे, तर द्वितीय क्रमांक सुवर्णा सरोदे, तर प्रथम क्रमांकाच्या मानकरी ठरल्या त्या वैष्णवी शिंदे. विजेत्यांना मान्यवर महिलांच्या हस्ते यावेळी बक्षिसांचं वितरण करण्यात आलं. या प्रसंगी विजेत्यांनी आपले मनोगते व्यक्त केली. बोलताना त्या म्हणाल्या,
एकता मित्र मंडळ आणखीन राहुल भाल भालेराव जे काही आले आणि किती छान प्रोग्राम केला आणि बायकांना जे प्रोत्साहित केलंय की त्या दाबून दाबून बसल्या आणि सरांनी हाका मारून मारून बोलवलंय. स्पेशली मी पण सिनियर सिटीजन आहे, पण माझं ऑपरेशन झालं, मी मन मारून बसले होते, याच्याकरता पाठीमागे टाळ्या वाजवत बसले होते, पण सरनी रिस्पेक्ट दिला, माझ्या एजला पाठीमागे आले. Thank you too, thank you so much. आणि मी ग्वाल्हेरलाच बिलॉंग करते, इथं पाहुणी आहे मी, त्याचा फार आभार, खूप खूपच आभार. जे काही आपण करताय आणि किती वर्षापासून करताय, फार म्हणजे एक आनंदाची गोष्ट आहे. Thank you to thank you to all all the members of your committee.
Rahul Bhalerao प्रस्तुत पैठणीचा कार्यक्रम आज इथे आयोजित केला होता. हा खरंच खूप सुंदर कार्यक्रम होता. मी ऍक्च्युली फक्त पाहायला आले होते, पण माझ्या मुलीने आग्रह केला की मम्मा, तू पण पार्टिसिपेट कर ना सगळ्यांच्या मम्मासारखं. त्याच्यामुळे मी इथे भाग घेतला आणि आज विनर आहे, त्यासाठी मी खूप खुश आहे. I am really happy to being part of this lovely competition. खूप छान घेतलाय सरांनी कार्यक्रम. खेळ पण खूप सोपे, खूप छान, खूप मजेशीर होते. मी मनापासून खूप एन्जॉय केलाय. So thank you for Rahul sir. एकता मित्र मंडळ दरच वर्षी खूप छान छान कार्यक्रम आयोजित करतं. तसं त्यांनी ह्या वर्षी पण होम मिनिस्टर केला आहे. त्या सर्व मंडळातल्या सहकाऱ्यांचं खूप खूप धन्यवाद की तुम्ही आमच्यासारख्या महिलांना घरातून बाहेर निघून वेगवेगळे खेळ खेळण्याची, बक्षीस जिंकण्याची संधी उपलब्ध करून दिली. आणि राहुल सरांचंही खूप खूप thank you की तुम्ही इथं आलात, हा कार्यक्रम घेतलात. We are really happy. Thank you.
एकता मित्र मंडळाचे पदाधिकारी गणेश भोस यांनी विविध कार्यक्रमाबद्दल यावेळी दक्ष टाइम्स ट्वेंटी ला माहिती दिली. बोलताना ते म्हणाले,
एकता मित्र मंडळ या आज या ठिकाणी आमच्या मंडळाला एकोणपन्नास वर्ष आज कंप्लीट झालेत आणि पुढच्या वर्षी आम्ही पन्नासव्या वर्षात पदार्पण करतो. तरी आम्ही दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी भरपूर कार्यक्रम महिलांचे असतील, लहान मुलांचे असतील, लहान मुलींचे असतील, सर्व कार्यक्रम या ठिकाणी आम्ही दरवर्षी घेत असतो. तसेच या या वर्षीही लहान मुलांसाठी स्लो सायकल स्पर्धा, संगीत खुर्ची, डान्स स्पर्धा अशा विविध स्पर्धा या ठिकाणी आयोजित केल्या होत्या. महिलांसाठी खास करून पाककला सुद्धा या ठिकाणी आयोजित केलं होतं. आणि आज शेवटचा दिवस हा म्हणजे मंडळाचा होम मिनिस्टर या कार्यक्रम हा कार्यक्रम आम्ही आयोजित केला. त्याबद्दल मंडळाचं म्हणजे आयोजकांचं आणि मंडळातील सर्व सदस्यांनी जो योगदान दिलं त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. या ठिकाणी महिलांनी सुद्धा खूप मोठा सहभाग घेतला. जवळजवळ नाही दीडशे ते दोनशे महिलांनी आजच्या कार्यक्रमात, पैठणीच्या कार्यक्रमात सगळ्यांनी सहभाग घेतला. त्याबद्दल मी महिलांचे सुद्धा आभार मानतो.
एकोणीसशे शहात्तर साली स्थापन झालेले एकता मित्र मंडळ आता एकोणपन्नास वर्षाचे झाले असून येथील महिलांच्या सहभागानं वृद्धिंगत होत आहे. साईनाथ गॅस एजन्सी यांच्या वतीनं महिलांच्या सुरक्षेसाठी गॅस कंपनीच्या वतीनं यावेळेस माहिती देण्यात आली. गॅस वापरताना कोणती खबरदारी घ्यावी या संदर्भात सर्वांना अवगत करण्यात आले. अशा पद्धतीनं विविध उपक्रम एकता मित्रमंडळ नेहमीच घेत असतं. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. दक्ष टाइम ट्वेंटी फोर लाईव्ह साठी श्रीरंग साळवेसह दत्ताजी जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.